नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षभर खर्च न झालेला निधी पुढील दोन दिवसात खर्च करण्यासाठी सरकारच्या विविध विभागामध्ये आता धावपळ सुरू असून शुक्रवारी एका दिवसात तब्बल दोनशे एकोणनव्वद शासन आदेश करण्यात आलेले आहेत. तर गेल्या तीन दिवसामध्ये हा आकडा पाचशे पंच्याऐंशीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. तर अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार वर्षभरात कालबद्ध कार्यक्रम आखून निधी खर्च करणे अपेक्षित असताना राज्य सरकारच्या सर्वच विभागांना मार्च अखेरपर्यंत आता वाट पाहावी लागत आहे. तर आर्थिक वर्ष संपण्यास आता एकच दिवस शिल्लक राहिलेला असताना वर्षभरात एकूण बासष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के निधी खर्च झाला आहे. तर कृषी आणि संलग्न विभागाने गेल्या पंधरा दिवसात सदुसष्ट सदुसष्ट टक्क्यावरून एक्क्याऐंशी टक्क्यापर्यंत मजल मारलेली आहे. तर या ठिकाणी आता मार्च अखेर सा सर्वच विभागांना खडबडून जाग आलेली आहे. सुट्टीच्या दिवशी कामकाज सुरू असून शासन आदेश जारी करण्यात आलेले आहे. तर गेल्या तीन दिवसामध्ये तब्बल पाचशे पंच्याऐंशी शासन आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रशासकीय कामांची किरकोळ संख्या वगळता अन्य सर्व शासन निर्णय निधी वितरणास मान्यता देणारे आहेत. कृषी विभागाने गुरुवारी विमा कंपन्यांना देय असलेल्या अठ्ठावीसशे कोटी रुपयांच्या हप्त्यांचे वाटप करण्याचे आदेश काढले असून अन्य आदेशही त्या ठिकाणी काढले आहेत. गुरुवारी आणि शुक्रवारी विभागाने पंधराहून अधिक त्या ठिकाणी शासन आदेश जारी केलेले आहेत. सुट्टीच्या दिवशी त्या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी शासनाचा चालूच होता आणि एकूण त्या ठिकाणी शासन आदेश काढून ते अपलोड आणि करणे आणि दस त्यासाठीचे सोपस्कार पार पाडण्यासाठी मोठी धावपळ सरकारची चालू होती. त्या ठिकाणी शासन आदेश आहे, शेतकऱ्यांसाठी नाही तरी शासन शासनाच्या त्या कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी हे आदेश काढण्यात आलेले आहेत. एका दिवसात तब्बल एक दोनशे एकोणनव्वद आणि गेल्या तीन दिवसामध्ये पाचशे पंच्याऐंशी म्हणजे जवळपास सहाशेच्या जवळपास हा या ठिकाणी आदेश काढण्यात आलेले आहेत.